सर्वप्रथम सर्वांचं आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल WhatsAppचे तीन जबरदस्त असे नवीन अपडेट आलेत, ते तुम्हाला सांगणार आहेत कुठले काय अपडेट आले आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर आजचा जे की व्हिडिओ तो जास्त दिवसाने आपला आजचा व्हिडिओ येत आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे जे की व्हिडिओज आहेत ते आपले रेग्युलर येत राहतील. सगळ्यात पहिले तर तुम्हाला करायचं तुमचं जे की WhatsApp असेल ते सगळ्यात पहिले तर तुम्हाला अपडेट करून घ्यायचा. अपडेट जर केलं नसेल तर अपडेट केल्यानंतर काय करायचं, WhatsApp open करून घ्यायचा. सगळ्यात पहिले सांगतो तुम्हाला जे की आहे ते मी थोडंसं ब्लर केलं आहे, कारण की पर्सनल माझे जे की आहेत सगळे, त्यामुळे मी थोडंसं ब्लर केलं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिले तर पहिले जे सेटिंग आहे ते तुम्हाला सांगतो. इथे 3 लाईन्सवर क्लिक करायचं, त्यानंतर सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तिथं फेवरेटचा तुम्हाला एक ऑप्शन आता भेटणार आहे, बघू शकता जो की फेवरेटचा ऑप्शन आहे तो क्लिक करायचा आहे. आणि तो क्लिक केल्यानंतर इथं ॲड फेवरेट, सगळ्यात पहिले तर हे समजून घ्या हे काय आहे हा ऑप्शन. ॲड फेवरेटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर जो की तुम्ही यातून कुठलासुद्धा WhatsAppचा एक नंबर ॲड करू शकता, जसं की अशा पद्धतीतून ॲड करायचा आणि डन करू शकता. ओके, त्यानंतर काय होणार, ज्यावेळेस तुम्ही एखादा नंबर ॲड करशील त्यानंतर तुम्ही बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे एक फेवरेटचा एक ऑप्शन भेटेल, बघू शकता अशा पद्धतीने. ओके, जे की तुमचं चॅट असेल ते फेवरेट होणार. जसं की आता फेरशी मी 3 लाईन्सवर क्लिक करतो, सेटिंगमध्ये जातो आणि जे की इथे फेवरेटवर मी क्लिक करतो, ॲड फेवरेटवर क्लिक करून जे काही इथून एक नंबर असा अशा पद्धतीतून ॲड करून घेऊ शकतो. ओके, त्यानंतर मी इथे डन करतो. ज्यावेळेस इथे बघू शकता, ज्यावेळेस मी बॅक इन त्यावेळेस फेवरेटचा एक तुम्हाला ऑप्शन भेटेल, तो क्लिक केल्यानंतर जे काही आहे तुमचे जो की नंबर ॲड केला असेल तो इझिली तुम्हाला इथे फेवरेटमध्ये दिसून जाईल. ओके, ही पहिले सेटिंग आहे. दुसरं सेटिंग आहे तुम्हाला सांगणार जे काही आहे ते तुम्हाला स्टेटसमध्ये आलं आहे. स्टेटसमध्ये तुम्ही गेल्यानंतर एखाद्याचं स्टेटस जे काही तुम्ही लाईक करू शकता, जो की लाईकचा इथे तुम्हाला खाली ऑप्शन्स भेटणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे इंस्टाग्रामला जशा पद्धतीने जो काही ऑप्शन आहे, जे की कुणासुद्धा तुम्ही स्टोरी लाईक करू शकता, तशाच पद्धतीने इथं ऑप्शन आहे, कुणासुद्धा तुम्ही स्टेटस इथून लाईक करू शकता. ओके, हे दुसरं सेटिंग आहे. तिसरं सेटिंग काय, जसं की समजा तुम्ही कुणासुद्धा चॅट ओपन करून घ्या. सगळ्यात पहिले तर मी हे ओपन केलं आहे, त्यानंतर तिथे तुम्ही त्याच्या जे की पूर्ण तुम्हाला सांगतो ज्या प्रोफाईलवर क्लिक करून तुम्हाला डायरेक्ट आज जायचं, सेटिंगमध्ये जायचं. त्यानंतर इथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटतो, जसं की समजा इथे गेल्यानंतर बघू शकता नोटिफिकेशनचा एक ऑप्शन भेटतो, तेव्हा क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला नोटिफिकेशन टूनवर क्लिक करा. जसं की तुम्हाला माहिती आहे जे की तुम्ही रिंगटॉंग असते, इथून तुम्ही काय करू शकता, प्रत्येक चॅटला वेगवेगळे जे की नोटिफिकेशन जे की साऊंड आहे तो लावू शकता. जसं की समजा इथं अशा पद्धतीतून जो की कुठलाही तुम्ही सिलेक्ट अशा पद्धतीतून करू शकता. ओके, जो तुम्हाला आवडेल तो इथून लावू शकता. हे झालं आहे तिसरं. ओके, हे जे की मेन मेन हे सेटिंग्स आलेले आहेत. ओके, हाय होत आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉनही ऑन करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.